अयोध्या फाउंडेशन गौतम पाटील ब्राह्मण परिषद कोल्हापूर या सर्व समुदायाच्या वतीनं यांनी आझाद मैदाना येते ते मुदत आमोर पोषण जे आरंभलेलं आहे त्यासाठी आम्ही आमच्या या सगळ्यांच्या वतीनं अन्नधान्य पाठवत आहोत आम्ही लंगर चालू करत आहोत तो रोजचा दोन हजार लोकांना जेवण खाणं असेल जोपर्यंत ते आंदोलन आहे तोपर्यंत हे अविरतपणे चालू असेल या यासाठी कॅप्टन उत्तम पाटील यांनी पुढाकार घेऊन ह्याचा आपली जबाबदारी आहे असं समजून हे कार्य केलेलं आहे याच्यासाठी डॉक्टर इंद्रजित मोहिते शिवाजीराव कारंडे विनायक पाटील दिलीप कचरे अशा असंख्य लोकांनी याच्यासाठी मदत केलेली आहे आणि पूर्ण ग्रामस्थांनी प्रत्येकाला जसं जमेल तसं त्यांनी मदत करून हा आम्ही आमची जबाबदारी मोठ पाठवत आहोत शिंगणापूर येथून अयोध्ये पाहुण्या चार जण साहित्य आहे आणि ते कंटिन्युटी पुरवलं जाईल हे संपलं की परत जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत तिथे आमचा हा लंगर चालू असेल